म्हणजे या देशाचं सरकार आणि राज्याचं सरकार पक्षीय राजकारण मतांचं राजकारण यामध्ये हे सरकार आणि या देशातल्या सरकारमध्ये असलेले लोक यामध्ये खऱ्या आठवण गुंतलेले दिसतात किंवा या देशामध्ये जे काही चालू आहे त्या नव्या नव्यानं ज्या काही घटना अन्याय असेल अत्याचार असेल हे जे चित्र आहे हे खरं या देशाला या समाजव्यवस्थेला निश्चितपणानं मान खाली घालणार आहे आणि म्हणून कलकत्यातली घटना असेल बदलापूरची घटना असेल युतीतल्या घटना असेल या सर्व घटनांचा जर हो मागावा घेतला तर निश्चितपणानं या सरकारच्या नाकर्तेपणामुळे कायदा सुव्यवस्था ढासळल्यामुळे हे सर्व काही घडतात आणि म्हणून जाहीर निषेध या ठिकाणी महाविकास आघाडीच्या वतीनं उभाटा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या वतीनं या ठिकाणी आम्ही करतो आहोत सरकारने याची गंभीर दखल घ्यावी आणि फास्ट ट्रॅकवर हे जे काही लढाझा आरोपी आहेत यांना ताबडतोब कारवाई करावी अशा प्रकारची जाहीर मागणी आम्ही या ठिकाणी करतो आणि काल घडलेली आहे काल परवा त्या घटनश्चित करण्यासाठी या ठिकाणी शिवसेना असेल काँग्रेस असेल राष्ट्रवादी सर्व आघाडीच्या वतीनं तो काल निश्चित झाला आज इथे निश्चित होतोय खरंतर ही घटना फार गंभीर आहे आणि या गंभीर दखल मात्र सरकार घ्यायला तयार नाही जेव्हा घटना घडली आरोपी माहीत असेल देखील बारा बारा तास तुम्ही एफआयआर दाखल करत नाही याचा अर्थ सरळ आहे की तुम्ही पाठीशी घालताय की शाळा कुणाची आहे तिसऱ्या जनतेला माहिती आहे शाळेत काम करणारे लोक नाही जनतेला माहिती आहे आणि म्हणून अशा लोकांना जर तुम्ही राजकारण म्हणून पाठीशी घालणार असाल तर खऱ्या अर्थानं या राज्यामध्ये महिला सुरक्षित आहेत का एका बाजूला तुम्ही लाडकी सारखी योजना आणताय आणि काहीतरी गाजर दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करताय परंतु लाडकी बहीण योजना आणत असताना पंधराशे रुपये आम्हीच दाखवायचं आणि दुसऱ्या बाजूला मात्र अशा प्रकारे नारा अत्याचार महिलांना करायचे हे कुठलं राज्य आहे हे राज्य शाहू फुले आंबेडकरचं राज्य आहे दुर्गा विचाराचं राज्य आहे या राज्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी महिलेवर बलात्कार केल्यानंतर राज्याच्या पाटलाचे हातपाय तोडणाराचं राज्य आहे म्हणजे राज्यामध्ये अशा प्रकारचे घटना जर घडत असतील तर रस्त्या उतरावं लागेल हा निषेध करून थांबणार नाही परंतु अशा प्रकारे शासन दखल घेणार नसेल तर जाणीव या जा, ठिकाणी सर्वच आम्ही पक्षाचे लोक असू किंवा पक्षाचे लोक नसू परंतु या राज्याला लोकांना मानणारी घटना नाही या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध करतो आणि जे राज्यकर्ते जे आहेत त्यांनी खऱ्या अर्थानं जसं या ठिकाणी महेश भटल्या यांना अधिकार राहिलेला नाही या सरकारमध्ये राहण्याचा किंवा गृहमंत्रीपदावर राहण्याचा तातडीनं अशा प्रकारचं सरकार या ठिकाणी खाली झालं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा करून राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने निषेध करून या ठिकाणी माझ्या सोपो शिवसेनेच्या वतीनं आपल्या शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय खासदार आदरणीय बागदे साहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये बदलापूर आणि इकडे खाली ज्या डॉक्टर महिलेवर अत्याचार झाला त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिलेत मित्रांनो आपल्या सर्वांना माहीत आहेत की या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये महिला अजिबात सुरक्षित नाहीत देशाच्या सगळ्या कानाकोपऱ्यामध्ये महिलांच्या संदर्भामध्ये ज्या भूमिका सरकार म्हणून घ्यायला पाहिजेत त्या जा घेतल्या जात नाहीत आणि म्हणून बदलापूरच्या घटनेच्या निषेधार्थ या ठिकाणी बदलापूर स्टेशनवर सामान्य नागरिक या ठिकाणी रस्त्यावर उतरले आणि तो जो काही निषेध आपण त्या दिवशी सगळ्या वृत्तवाहिन्यांवर पाहिला तो जनतेचा आक्रोश आहे या देशामध्ये दे, राज्याम दे, या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्थेच्या अक्षरशः धिंडोरी उडालेल्या आहेत राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना गृहमंत्राची जबाबदारी आता झेपत नाहीत त्यांनी नैतिकतेचा राजीनामा ता, नैतिकता ताळ्यावर ता ठेवून स्वतःच्या ता पदाचा राजीनामा दिला पाहिजे एका बाजूला लाडक्या बहिणीसारख्या योजना राबवतात आणि दुसऱ्या बाजूला मात्र लाडक्या बहिणी सुरक्षित नाहीत अशा प्रकारची गोंधळाची स्थिती या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेली आहेत आणि म्हणून लवकरात लवकर हे जे काही नाराधामांचं पाठीशी घालणारे सरकार आहे हे सरकार पायाखाली तुडवण्याची गरज आहे मित्रांनो या निमित्ताने एवढंच आवाहन करूया आपण सर्वजण या जनतेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि वंदनीय बाळासाहेब ठाकरे जे शिवसैनिक आहोत अशा प्रकारची परिस्थिती ज्या ज्यावेळेस आपल्या अवतीभूती आपल्या सर्वांना पाहायला मिळेल ज्या त्यावेळेस आपल्या बहिणींचा असेल आयांचा असेल मातांचं असेल संरक्षण करण्याची जबाबदारी आता आपल्याला स्वतःला घ्यावी लागेल अशा प्रकारची परिस्थिती या सरकारने या देशामध्ये निर्माण करून घेतलेल्या आहेत आणि म्हणून याच घटनेचा आपण सर्वजण मोठ्या संख्येने आज या ठिकाणी उपस्थित राहिलात याचा मी तीव्र निषेध करतो आणि या नराधामांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे कारण कायद्यामध्ये तारीख पे तारीखमध्ये हजारो लोकं या ठिकाणी निरपराध लोकं त्या ठिकाणी बळी गेलेले आहेत आणि त्यांनी खऱ्या अर्थाने गुन्हे केलेत असे लोक त्या ठिकाणी शिक्षा शिक्षेपासून वंचित आहेत त्यामुळे अशा लोकांना तातडीने फाशी झाली पाहिजे अशा प्रकारची मागणी या निमित्ताने आम्ही करतो उद्धव बाळासाहेब ठाकरे अकोला तालुक्याच्या वतीनं आज तहसील या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आपले लोकप्रिय खासदार आदरणीय बाबुश्री बापशोरी साहेबांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी या सर्व महिला आणि आमचे मोठ्या प्रमाणात शिवसैनिक या ठिकाणी आलेले आहेत चार पाच दिवसापूर्वी बदलापूर या ठिकाणी जो काही चिमुरडो अत्याचार अन्याय झाला त्याचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आम्ही सगळे जमलेलो आहोत मित्रो ज्या चिमुरडो बलात्कार झाला बारा बारा तास हे पोलीस स्टेशनला याफआयसुद्धा दाखल करून घेईना अशा प्रकारचा हुकुमशाहीचा कारभार सध्या फडणवीस साहेब गृहमंत्री यांच्या राज्यात या ठिकाणी चालू आहेत आणि म्हणून त्याचा पहिल्यांदा मी निषेध करतो आणि बदलापूर या ठिकाणी जे काही सर्वसामान्य जनता जमली त्यांनी पोलीस स्टेशनसमोर मोठं आंदोलन केलं त्यानंतर ते रेल रोखो केला त्यांच्यावर गुन्हे दाखल करून त्यांना जसं काही आतंकवादी आहेत अशा प्रकारचं आज या ठिकाणी कोर्टात दाखल दाखल केलं आणि त्यांना हे गृहमंत्री पीशी मागतायत अरे तुमच्या आमच्या सर्वसामान्य माणसांच्या छोट्या छोट्या मुलीनो अत्याचार होतोय अन्याय होतोय बलात्कार होतोय आणि त्याचा जाब मागण्यासाठी केलेलं आंदोलन त्या कार्यकर्त्यांना तुम्ही गुन्हे दाखल करतात लाज वाटली पाहिजे आणि म्हणून मित्रांनो हे जे काही महाराष्ट्राचं मिंदेंचं सरकार आहे याचा जन्मच गद्दारीतून झालेला आहे आणि ज्या सरकारचा जन्म गद्दारीतून झाला ते सरकार सर्वसामान्य माणसाला न्याय देऊ शकत नाही आणि म्हणून या मी अकोला तालुका शिवसेनेच्या वतीनं जे काही गृहमंत्री आहेत फडणवीस साहेब हे गृह खातं सांभाळायला अपयशी ठरलेले म्हणून तातडीनं त्यांनी राजीनामा द्यावा आणि सर्वसामान्य महाराष्ट्रातील जी काही महिला आहेत मुली आहेत त्यांना संरक्षण द्यावं अशी मी या ठिकाणी मागणी करतो माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र